नाशिकच्या अन्न औषध प्रशासनाचे दोन ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये दहा लाख अकरा हजार दोनशे बहात्तर रुपयांचा प्रतिबंधित पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला आहे. बुधवारी पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये छापा टाकून दहा लाखांच्या आसपास माल जप्त करण्यात आला. मंगळवारी सातपूरला टाकलेल्या छाप्यामध्ये अकरा हजार दोनशे बहात्तर रुपये किमतीचा प्रतिबंधित साठा जप्त करण्यात आला. या कारवाईबाबत मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी बाळकृष्ण निवास, बाळकृष्ण सदन, उन्नती हायस्कूल समोर, पेठ रोड, Nashik या ठिकाणी अन्न औषध प्रशासनाला प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा विक्रीसाठी साठवणूक केल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानंतर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी कुलूप आढळून आलं. आजूबाजूला चौकशी केली. जागा मालक शिवाजी मधुकर पवार हे उपस्थित झाले. त्यांचा जबाब नोंदवला. या ठिकाणच्या गोदाम दिनेश चंद्रकांत अमृतकर यांना भाड्याने दिल्याचं सांगण्यात आलं. त्यांना त्यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क करण्यात आला आणि तो मोबाईल क्रमांक बंद आढळला. आजूबाजूला चौकशी केली तरीही कोणी उपलब्ध न झाल्यानं गोदामात खिडकीतून डोकावून पाहिलं. प्रतिबंधित अन्नपदार्थांची पोती साठवल्याचं या ठिकाणी आढळून आलं. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये बंदोबस्त मागितला आणि पोलिसांच्या उपस्थितीत पंचांच्या समक्ष हे काम गोदामांचे अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कुलूप तोडून उघडून आत प्रवेश केला. त्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा आढळून आला. त्याचे मोजमाप केले तर आतापर्यंत अंदाजे दहा लाखांच्या वर प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा आढळून आला. त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं असून मोजमाप अद्यापमध्ये सुरू आहे. अन्न सुरक्षा अधिकारी यांनी पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये या संबंधित व्यक्तींविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. मंगळवारी Pawan Sanjay Kotkar M H B colony Satpur या ठिकाणी धाड टाकण्यात आली. या ठिकाणी विविध प्रकारच्या प्रतिबंधित अन्नपदार्थांचा अकरा हजार दोनशे बहात्तर रुपये किमतीचा साठा विक्रीसाठी साठवला असल्याचं आढळून आलं. हा साठा महाराष्ट्र राज्य विक्रीसाठी प्रतिबंधित असल्याकारणानं या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी पी एस पाटील यांनी ताब्यात घेत या प्रकरणी कोतकर यांच्याविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशनमध्ये अन्न सुरक्षा मा-, मानदे कायदा या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशनमार्फत अधिक तपास होत आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त अन्न विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी अ उ रासकर, अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता युरो देशमुख, गोपाल कासार यांच्या पथकानं सहायुक्त Nashik विभाग संभा नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे.
आज सकाळी आम्हाला गुप्त माहिती माहिती मिळाली होती की पेठ रोडला बाळकृष्ण निवासमध्ये एक चोरून प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवून ठेवले, विक्रीसाठी साठवले अशी बातमी मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आणि नंतर लोक लोकल चौकशी केली आणि लोक आपले जे Nashik road pol police station पंच पंचवटी पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही या ठिकाणी धाड घातली, कारवाई केली.
Panchavati.
साधारणतः आठ नऊ लाखाच्या आसपास माल हा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवलेले आढळले. काउंटिंग सुरू आहे आणि पुढील तपास आम्ही पंचवटी पंचवटी पोलीस स्टेशन देत आहे. पुढचा तपास पोलीस करणार आहे.
मुद्देमालामध्ये कुठल्या कुठल्या प्रतिबंधक वस्तूंचा?
विमल पान मसाला आहे, हिरा आहे, हिरा आहे, असे प म्हणजे राजनिवास आहे, हे पान मसाल्याचे विविध पदार्थ हे बँड केलं, बँड आर्टिकल आहे.
ठीक. ठीक.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.